चाल बाई, शांत वाट पाहत असल. तिना परवा दिवशी लय गाया वाया केलं. मला म्हणे ये ग माय सोयाबीन मध्ये लय गाबाळ झालं, बाया तर काय भेटाना. चालले आज सवड येतं मला. माझं कामधाम आवरलं, पोरांना दिलं शाळेत काढून, नवरा गेला कंपनीत. बरं आहे, मी थोडं काम केलं तेवढंच नवऱ्याला हातभार लागतो पैशाचा बी. चाल बाई.
चाल बाई, काय झालं काय नाही बाई, आज नुसतं पोट चावून येऊ राहिलं. तिसरा चौथा टाईम आहे सकाळपासून. एक तर ना त्या राधीला सांगेले, ती अजून येईना. त्या सोयाबीनीमध्ये मोकार गाबाळ झालंय आणि मला तर आज तर जसं काय उभंच राहा ना बाई. हं काय नाही, रात्री एवढी एवढी शेंगदाण्याची चटणी खाली, त्याचंच निमित्त झालं बाई. नुसतं असं आटून येऊ राहिले, उभंच राहा ना, नुसतं गळाल्यावानी झालं की बाई. खाली नसती ते बरं झालं असतं बाई, ह्या डोक्याला ताण झाला.
बाई शांता आली.
आली ग राधे? अगं मी काय म्हणते,
हा बोल ना.
अं, तू चाल पुढं,
तू
मी येते. पण अगं मला ना सकाळपासून दोन चार जुलाब झाले.
आज मग काय खाल्लं होतं का तो?
हा अगं बाई काहीच नाही, राती नुसती ती शेंगदाण्याची चटणी खाली एवढी एवढी, त्याचंच निमित्त झालं.
हम्म
सकाळपासून असं उभंच राहा ना, नुसतं पोट आटून येऊ राहिलं.
एक काम कर, गोळ्या बिळ्या असतील तर घे.
हा हा गोळी आहे तशी जुलाबाची, डोक्याची, सगळ्या गोळ्या मी आणूनच ठेवते.
हा ना, नाही काय झालं माहितीये का, आता आखाड महिना चालू आहे बरोबर.
हा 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 हा
या आखाडाच्या महिन्यात आहे ना कोणाचे पोट चावात्या, कोणाचं काय जुलाब होत्या, हे लय अवघड आहे, तुला तर माहिती आहे ना.
हा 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 मग ते आखाड तळायला लागतोय ना ग, तवा ते पोट थांबा ते.
असं काही आहे का?
हा तो तळला का आखाड?
मी काच आज तशी दोन तीन दिवस झालं तवा लागलाय.
हा तोय माग गणगण, तोय पोरांची नवऱ्याची.
अगं लय कठीण
पण बरं आहे बाई, तू तरी साथ देती मला, तू तरी सांगितल्यावर येती. माणूस करता माणूस भेटत नाही बाई, बायांना लय जोर येतो. हा
जोर येतो म्हणजे आता सगळे उक्त्याच्या टोळ्या झाल्या आहे.
हा त्यांना म्हणले दोनशे सोडून अडीचशे रुपये रोज घ्या, पण एकही ना.
जे जे हम्म
त्या ठकी का गेले, ठकी म्हण बाई मी नाही येणार. त्या गंगी का गेले, गंगी म्हण येणार नाही.
मला आहे ना ठकी भेटली ती त्या संगीच्या तिड आहे ना काहीतरी रोप चिमटायला काल जाते.
हा हा का?
हम्म
हा हा जाता असेल, तिच्या रोपातले गाबाळ झाले ना.
हा मग भेटली ती मला.
हा आणि माकडे येई ना. हा मी काय तिला पैसे नाही देत काय? काय कावडे देते काय? हा
ती तरी मला बोलली, मला शांती म्हण का ये बा एखाद दोन दिवस नेंदू लागाया म्हणली ती, पण मग इकडूनच वाय ना म्हण संगीच
हा हा. आणि त्या हौशी काही गेले होते,
हौशी काय म्हण.
त्या सरली काही गेले, मग पाच सहा जणी जाऊन आले, कोणीच येईना बाई.
नाही मला सरली भेटली बा वाटाना म्हणून म्हणते.
हा संगी ना.
संगी.
हा बरं मी काय म्हणते, तू चाल पुढं, मी आहे ना गोळी घेते आणि थोडासा आराम करते एक अर्धा तास फक्त, आणि लगेच येते मग.
काय आज करते?
हा तवर आहे ना तुला काय होईल ते ना तू काढूनच घे, थांब तुला ना खुरप देते मी.
हं? हा दे. अगं पण तिकडे एकटीला करमलं पाहिजे.
आता तुला कोण खातंय तिडं?
बर का शांता, मा नवरा आहे ना एक तर मला कोणाच तिकडे कामालाच पाठीत नाही.
हा हा तो नवरा चांगला आहे बाई.
सर्व्हिसला आहे.
हा कंपनी जातोय मसरा पर पगार कमीतोय.
हाय पण मी तो तोंडा का पाहिलं बुवा घरी बसायचं माशा मारीत तर चाल शांतेच तेवढंच काम आहे उरकत.
हा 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 नाही तशी तू कवाय मदत करी ती मला.
येते का नाही? आणि मग
हा ये आणि कामालाही चांगली तू.
नाही कामाला हात लई आहे मला.
हा मस्त आटम आहे कामाला.
हा मग
ते मागं तंबाटी खुडायला लावले, शंभर जाळ्या तंबाटी तो एका याच्यात खुडले.
अगं मी कामाला लय पॅक आहे बाई.
तो नवऱ्याचं कल्याणच झालं पण बाई, गाड्यावानी काम करते तू.
जाऊ दे आता नशिबात होत दोड. हम्म मग हसून केलं त्याला गोड.
हा हा ते तर काही सुईचं नाही दिसाया, तो तळ पायासारखं नाही.
अहो जाऊ दे बरं आहे झालं परपंच बाई.
हा ते
माझ्या आई वडिलांची गरिबी मग आता नाही करती तर मग काय करती?
हा तू म्हणून राहिली.
नाही तर त्याच्या का कोणी राहिली नसत माहिती.
हा तेच ना. धर एक खुरपं घे बर का, आणि जाय मग बर का, वताडतच घे बर का, येतेच मी.
हा दे. हा हा लय गबाळ आहे का?
अगं लय गबाळ झालं बाई यंदा, काय झालं ते तर नाशक मारलं नाही काय नाही, आणि दिली तशीच यांनी सोयाबीन फुकून. यांना तर जलमाजोगीची घाय होईल राती, आणि असं मरणाचं उठलं त्याच्यात खताचा हात दिला ना ते अजून उठलं गाबाळ.
हम्म हा का शांता?
हा हा
हा कोणच्या पट्टीत जाऊ?
त्या खालच्या पट्टीत जाय ना.
लिंबावाल्या पट्टीत जाऊ का पाहिलं?
हा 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 तिडच बस.
हम्म तिच्यातच बसू ना मग. तू एक काम कर, हा डबा इडच राहू दे.
हा बरं बरं राहू दे मग, मी येता नाही घेऊन.
कसं आहे मी राहील मा नादात, कुत्र माग यायचं डबा घेऊन नाही जायचं.
हा हा ना बाई, ते यांचं कुत्रं येतंय ना.
हा मग ते डबा राहू दे आणि तुला बरं वाटलं तर तू लवकर ये.
हा लगेच येते मी. मला काच बसून करमत आहे, तुला माहिती आहे ना तो वाणीच मी लय तापड आहे.
हा कसं होईल माहितीये का, मग मला करमायचं नाही तिथं.
हा मग
तू बोलू चालवला गाय असली कमी आपलं अजून टपाटप चालत मन.
आपल्या दोघींच चांगलं जमत आहे.
हम्म मिसरी मी नाही आणली, मी आता महिन्या पोने ना मिसरी लावायची कमी केली.
मिसरी आणली का? हं. मग काय तपकीर लावते का?
नाही काहीच नाही लावीत.
का ग तो काय सगळंच बंद केलं काय?
हा बोल ना. सगळं बंद केलं.
का बरं?
काय झालं काय एक दिवस असंच झालं, मिस मिसरी लाईत होती मानावर ती पाहिली, मानावर असे दोन्ही गाला असे हाणले बाई, थोबाडच आणलं.
हा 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 काय सांगती,
हा ना तोही शपथ खोट नाही बोलणार.
म्हणजे तशी सुटलीच का तू?
सुटली.
हा असं.
रातचे तसे रातचे ना मी लपून चोरून लायते एखाद.
हा ना, आंबल येतच आहे ना.
येतोच ना तो.
अगं तुला काय सांगते, ये लय बडबड करीत आहे.
हम्म.
मला म्हणते तू पहिली मिसरी सोड, नाही तर तो आहे ना असं काम काढील एखाद दिवशी.
हम्म.
पण मला काच होतंय, माय पेशी संगच राहते मिसरी.
नाही बरी आहे, ये घेऊन.
हा लावशील काय ते?
हा लावील, आण आण.
बरं बरं येते मग.
जाऊ का मग मी?
हा जाय जाय या इकडून जाय प पटापटा.
हा जाते ना बांधा बांधा, पण तू ध्यान करून लवकर ये.
हा जाय, लगेच येते मी ग, मी इरी घडीभर पडते.
हा गोळी घे पण.
हा चल बाई, ही राधी तरी बिचारी शब्दाला जागती. काही काम असो तिला बोलावलं का येते असती, मला कधीच नाही म्हणली नाही. पण आता मी काय करते, गोळी घेते आणि थोडीशी ना पाच दहा मिनटं पडते आणि जाते. तिने डाबा ठेवलाय, मग तिचा डाबा नेते आणि माया डाबा नेते आणि तिथंच जेवतो आम्ही दोघी जणी.
हायला लाईटीने कहर केलाय. लाईट काय अर्धा अर्धा तासाला लगेच जाते. सकाळपासून चार वेळा एकतर मोटर चालू केली, उसाला पाणी लावून दिले आणि आता तर लाईट गेली. शायला पाच सहा साऱ्या नाही भिजल्या तर लगेच लाईट जाते. मरू दे आता तर काय लाईट दोन तीन वाजेपर्यंत लाईट येत नाही. चला आपलं मस्तपैकी आता जाऊन निघून आपण काय लाईट यायची तर वाट बघायची.
चल बाई, शांत आली असती, थोडा टाइमपास झाला असता. एकटीला असं करमायचं नाही, इडे यार बोर होईल. जाऊन दे आता, माझं काम आहे. ती बिचारी आजारी पडली, तिला जुलाब झाले, बस ती मी निंदायला आता इड. सोयाबीन भारी झाली शांतीची बर का. गबाळ काही नाही लई, मला वाटलं होतं लई गबाळ आहे काय, काही नाही व्यवस्थित आहे. ती जर असती दोन तीन दिवसात होईल बा एवढं वावर. हं? उभ्या लावून ये ना होईल. काय हो
काय करते इथं एकटीच?
आता शांता तुमची बायको पडली आजारी.
हा का?
हा तिला लय जुलाब सुटली. मग मला म्हण तू चाल पुढे राधिका, मी येते मागून.
ती काय येणार नाही बरं का.
मग
आणि तिला जुलाब म्हणजे असं लागलं नाही जुलाब, रात्री आहे ना जेवणात मीच जुलाब चालू व्हायची गोळी टाकली होती.
मग का बरं काय बोंब आलती तुमच्या जीवावर एवढी?
बॉम्ब म्हणजे तुला माहित नाही
त्या बिचारीला काल आजारी केलं?
अग तू आज आहे ना सोयाबीन निंदायला येणार आहे राधे, मला चांगलं माहिती आहे.
मी येणार होते म्हणून तिला जुलाबाची गोळी दिली.
हा
अहो एवढे कसे नखरे तुमच्या अंगात?
नखरे?
हं?
अग नखरा तर पाहिजे, तुला कसं कळत नाही.
जर मी तिला जुलाबाची गोळी चारली नसती हा तर ती इथं आली असती.
हम्म. हम्म. हा, निंदायला हम्म.
आली असती ना, निंदायला आली असती ना, मग आपण भेटलो असतो का?
नाही.
आणि तिने मला पहिलेच सांगितलं होतं, म्हणे राधी येणार आहे सोयाबीन निंदायला माझ्या बरोबर, म्हणून मी शांतीचा काटाच कट केला.
हा असं आहे का?
हा, पत्ता गोल.
बर का हो, मग तुम्ही बरोबर डोकं लावलं.
हा मग
मला वाटलं शांतीच हुशार आहे का, पण शांतीच्या पुढले तुम्ही.
अगं राधे, किती केलं तरी मी शांतीचा नवरा आहे, ती काय मा माझा नवरा आहे का तवा? मग डोकं माझंच हुशार आहे.
नाही नाही, नको नको, ती गारक्याला आली तर म्हणशील तो आधी का निंदलंय नाही का?
ये इकडं, काय करते अगं, ये इकडं, तू इकडे ये, तू पहिली इकडे सांगतो मी तुला. हा बस इथं,
हा बस ते थांबा,
आणि ती गरखेला येईल व इकडं,
येणार ती एक क्षण एक टक्का सांगते मी.
मी सांगतो की तुला बरं का, ती येऊ शकत नाही.
हा बोला ना.
एक तर आहे ना ती जुलाबाना इतकी हैराण होईल ना, हा एक डबडं भरायचं, बाथरूमला पळायचं आणि तिथनं यायचं आणि घरात झोपायचं, एवढंच काम होईल तिला आता.
हम्म. हा ना,
हा ती येत नाही, तू नको काही काळजी करू.
ती येत नाही मग काय मी निंदायचं सोडून देऊ का?
अगं हे वावर कुणाचं आहे? आपलंच आहे.
अहो पण मला बोलल ती.
काय बोलतीय? आणि ती काय येते वावरात तिकडे बघायला? हा
आली मग.
ती येत नाही, तू काळजी करू नको. खास तुला भेटायसाठी तर एवढा मी प्लॅन केला आणि तू एकतर एवढं राजकारण काढत बसली का आता?
अहो तुम्ही मस्त मला भेटायसाठी प्लॅन केला का हो?
हा हा
तुम्हाला हे माहित होऊन जाईल हा ना, का जेव्हा तुमच्या तिकडं काम असलं हम्म तेव्हा तिला काहीतरी द्यायचीच बोल मारून बुवा.
मग हा मग अगं नावाचा गंगाराम आहे मी, गंगाराम.
हा ना हो.
हा आणि शांती माझ्या पुढे जाणार आहे बाई.
पण मग का हो, एवढ्या दिवसा पुन्हा आपलं हाय हम्म तरी तुमच्या शांतीला काहीच कळालं नाही हा
हा हम्म कसं कळल तिला?
नाही ना हो.
ती पण आहे ना मला लवकर सावध करते.
हम्म.
आज म्हणे शेतात काम आहेत, मग अमकी बाई येणार आणि तमकी बाई येणार आहे.
हम्म. हा.
तुझं नाव सांगितलं ना मी बरोबर काय ना काय प्लॅनच करतो बघ.
हा का?
काय मग कसं आहे, जर प्लॅन नाही ना केला तर आपण भेटू शकतो का?
नाही भेट.
राधे अगं तुझं तुझ्यावर जीव आहे माझा.
हो आहे, पण नका कोणी पाहिल ती कोणी कोण.
मग कोण पाहत नाही बघ.
अहो तुमचीच बायको यायला बसली.
तुला आत्ता सांगितलं ना, तिला जुलाबाच्या गोळ्या दिल्या तुम्ही.
अहो ती जर आली ना, अहो मला या खोरप्या खाली हा नाही बसली हो.
हा ती काय हानती? हा
हानील भरोसाच नाही.
तिची हिंमत आहे का तुला हाणायची?
हो ती
आणि यो गंगाराम इथं असता ना, तू काळजी करू नको.
काय हं?
जाऊ दे, एक मुका दे ना पहिला.
नाही हो नाही.
यायला तू राधे अशीच आहेस ग.
अहो ऐका ना, अहो लोक पाहतील कोणी आजूबाजूना.
काय ए राधे, इकडं तुला कोण दिसतंय का सांग बरं?
हं?
हे आपलं आहे ना शेती अशा ठिकाणी आहे की इकडं कुणी फिरकत नाही बघ.
दिसतंय का तुला कोण? बघ सांग बरं, इकडे समोर दिसतंय का इकडे दिसतंय बघ बरं.
नाही इकडं नाही दिस नाही दिसत.
आहे का इथं पाठीमागं बघ बरं कोण आहे का?
का हो?
हा
कितीक दिवस असं वावरांनी इकडे तिकडे फिरायचं, त्याच्यापेक्षा एखादी रूम पहा ना कुठं भेटेल तर.
हे बघ राधे, रूम गावात आपल्याला पाहिजे तेवढे भेटतील, पण गंमत कशी आहे माहिती का?
हम्म? हम्म.
तू येताना तुला त्या रूममध्ये जाताना कोणी बघितलं नाहीतर मी त्या रूममध्ये घुसताना कोणी बघितलं तर झाली का गावात बॉम्बा बॉम्ब?
अहो माझ्या नवरा मला कुठं येऊन देत नाही, पण तुमचं काम म्हणलं का मग मला सोडितो बा बरं का.
हा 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 का?
त्याला सुद्धा काही गोष्टी माहीत नाही.
कोणाला गावातच कोणाला माहित नाही तर त्याला काय डोंबाल काढायचं?
बरं नाही गावात रूम घेते तर बाहेर घ्या ना कुठं, जवळपास दोन एक किलोमीटर.
मी काय म्हणतोय, हिथंच आहे ना मस्तपैकी एखादा आपण खोपड बांधू.
हम्म? मळ्यात?
हा टेन्शनच नाही राहायचं. तू तिकडून येशील मी इकडून येईन,
अहो मळ्यात न हा मग असं असेल तर आई.
आहे ना?
हम्म.
पण आणि मला एक सांग, काय ग त्या काय तोंडाकडे बघून तू त्याच्यावर लग्न केलंस?
आता असं आहे, माझ्या आईबापाची गरिबी होती बरोबर.
हम्म
ते असं झालं, माझ्या आईबापाचा शब्द आहे ना मी तोडू शकत नव्हते, म्हणून हा गळ्यात पडला. काय सांगा त्या.
हा ग, पण त्या आई बापाचा शब्द तुला तोडता येत नव्हता, पण आयुष्याची बरबादी करून बसलीस ना.
हम्म. काही नाही झालं परपंच, दोन लेकरं झाले.
ये ना इकडे जवळ अशी.
अहो नका हो, इडं लय कोणी पाहिल.
हे बघ, दोन चार दिवस तू काळजी करू नको. इथं ना मस्तपैकी मी झोपडी बांधतो. काय एकदा काही झोपडी झाली ना, हा मग काय आपण आहे ना तिथंच कार्यक्रम उरकून घेऊ.
हा हा पण मग शांत आली मग तिडे बी.
शांता यायच्या आत आपण कार्यक्रम उरकून निघून जाऊ. तू कशाला काळजी करते?
हा मग इकडेच बांधा बर का.
मुका दे ना एक.
नाही हो.
दे ना.
हो इथं आहे ना दिवस आहे, रातचं नाही.
अगं इकडं कोण नाही फिरत ग, तू कशाला काळजी करते?
एक काम करा ना, कुठं तरी चला ना मग दुसरी क खोली बिली पाहिले हो.
काय अगं एवढ्या वेळ ना इथंच उरकून आता ऐक ना, इथं बोलण्यात तू टाइमपास करशील का आता? आतापर्यंत सगळं झालं असतं.
नाही नको इकडे मला लई लाज वाटते.
काय लाजायचं, इकडं कोण नाही, चितपाखरू येत नाही आपल्याकडे.
हो येत आहे, काय भरोसाच नाही.
ऐकत जागा जरा राधे तू. राधे ऐक ना, एक पप्पी दे ना.
हम्म. हो नका हो.
अगं दे ना.
हम्म, लय हो लय लाज नका आता एक घेतली ना एक.
यो यो गाल राहिला यो. बरं एक काम कर, आपण आहे ना त्या तिथं जाऊया का त्या शेडमध्ये?
हम्म? हम्म? कुठं? हा चला बर चला.
हा ती तरी पटेल ना तुला?
हा मग इकडे लई लोक पाहिलं लई नाही एखादे.
उठ उठ मला लवकर चल पट दिशील.
चला चला.
चल बाई, जुलाबानी तर पार गळून गेले, पण त्या राधीला सांगेले एकटी तरी किती निंदणार आहे सोयाबीन. चल बसल्या बसल्या तिला आहे ना थोडासा हातभार तरी लावू लागते. झोपही येई ना, नुसतं पार जुलाबाला जाऊन जाऊनच कटाळा आला.
अय शांताबाई,
काय ग स्वाती?
काय का जाम झाली का?
अगं हा बाई, लय जुलाब होऊ राहिले ग सकाळपासून.
काय बरं ग?
काय नु बाई, काय खाण्यात गेलं का काय ना, उभंच राहावा ना. गोळी घेतली तरी पण फरक पडा ना.
नाही का?
हा पण ना चालले इकडं मळ्यामध्ये. त्या राधीला सांगितले सोयाबीन निंदायला. तिला म्हणले तू चाल पुढं, मी येते म्हणले मागून. थोडासा आराम केला पण मला काची झोप येते.
तर राधीला सांगितलंय का?
हा तिला म्हणले तू घे निंदून तर थोडंसं, मी आलेच मागून म्हणले.
बरं असं आहे का? आणि संग भाऊला सांगितलंय का?
कोणला? यांना नाही नाही, ते ते काय ना बाई, ते मला वाटतं मोटर बिटर का असतील नाही तर कुठंतरी असतील ते त्यांच्या कामात राहते.
हां, तो नवऱ्याला. अगं येडे,
काय ग?
तर राधीला सांगितलंय तर राधीचे पप्पी घेत बसलाय तिकडं तो नवरा.
हा काय मानोरा?
हा हा, मी गेले होते वावरामध्ये मिरच्या लावायला आणि तिकडून येतच होते.
ए हा
मी काय पा किती दहा वीस रोप आणले होते फक्त, म्हटले तेवढं खुसून द्या वावरामध्ये एका कोपऱ्याला.
हा हा ते मा खालचं वावर आहे तो तिडं.
हां हां हां, मग मिरच्या लावून येतच होते तर तेवढ्यात तो नवरा आणि ती राधी काय बाई मिठ्या मारून बसले होते.
मग तू तिकडून येत होती का? ए हा
काय सांगू तुला, काय तो नवरा पप्प्या घे तिच्या. हां, आणि तुला तू वा तू एक शब्द जरी वाढव बोलली तर तुला लागन तसा हान येतो तो नवरा.
काय बोलू राहिली स्वाती तू? हा
हां,
नाही बाई, मानावरा तसा नाही, पण तू खरं सांगती का हे?
तुला खोटं वाटत आहे का मावाला?
नाही बाई, त्यांचा माव किती जीव आहे.
काय कशी आणते, तुला मावा भरोसा नाही का?
हा
हां, मी सांगते त्याच्या विश्वास नाही का तवाला?
अगं
हां
आता तू काय खोटं सांगणार नाही, पण तुला सांगते मानावरा असं नाही करणार बाई. हा त्याला एवढी सोन्यासारखी बायको असेल तो काला जाईल त्या राधिक.
हां, बरं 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 बरं. जोपर्यंत माणूस डोळ्याने पाहत नाही ना तोपर्यंत माणसाला विश्वास नाही होत कोणत्या गोष्टीचा.
हा
तू पण एक काम कर आता, तो सोयाबीनमध्ये त्या राधीला सांगितलं निंदायला, व जाऊन पाय त्यांची नाटके.
हा हा का ग स्वाती, खरंच सांगते ना पण तू?
हां, मी काल खोटं सांगू तुला बाई?
बरं बरं आता आहे ना.
बाई तू एवढी जीवलग मैत्रीण मावाली आणि तुला मी खोटं सांगन का?
हा तशी तू खोटं नाही सांगणार म्हणायला. हा म्हणूनच ही राधी ना हा माकड कामाला येते वाटतं मला.
तू आई बरी एकटी सोडली बाई तिला.
अगं बाई, मा पोट दुखत होतं म्हणून म्हणले जाय बाई तू पुढं, मी येते मागून. हा म्हणजे याचे काय असे चाळे चालू आहे काय तिच्यासोबत? हा
कसे चाळे करू राहिले पाय ते.
तरी म्हणले त्या राधीचा नवरा तिला कामाला पाठीत नाही. मी सांगायला गेले का लगेच निघती मला म्हणते हा शांताबाई येते मी. हा मला वाटलं तर अडीचशे नको दोनशेच रुपये रोज दे. आणि मला येडीला वाटतं बाई दोनशे रुपये रोज आणि येते. आणि मी बी सांगते ना बाई तिला, म्हणजे हे चाळे करायसाठी येते काय ती. बरं बरं
बाई तीनशे रुपये रोज देऊन सुद्धा बाय येते नाही, आणि ती दोनशे रुपये रोजामध्ये कशी काय येते?
हा ना हा ना, मी येडीने विचार नाही केला ना ग एवढा दिवस.
का तिला मी म्हटले साडेतीनशे घे पण माझ्या सोयाबीन निंदायला ये.
हा
तेव्हा म्हणे मला वेळ नाही बाई, मला होत नाही आता काम.
हा ना, मला म्हणती मानावरा मला घराबाहेर जाऊन नाही देत, फक्त मला तुमच्याच कामाला पाठवतोय म्हणती मानावरा.
हां,
हा म्हणजे ह्या कामासाठी पाठवतो का तिचा नवरा ना गे?
कुतार तोंडे.
पण जाऊ दे, आपला शिक्का खोटा तर लोकांना बोलून काय फायदा. हा मला वाटलं नव्हतं गंगाराम भाऊ असं वागतील म्हणून.
नाही नाही आता आहे ना थांब आता खरंच. सोयाबीनी पशी बसले का?
हा मग
बरं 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 आता आहे ना ये तू बरं का.
तू जाऊन पाय किती निंदलं आणि किती खुरपले आणि काय केलंय.
हा हा नाही मी जाते.
नुसते घाण चाळे चालले त्यांची.
हा ना
त्यांना माणूस येतंय जातंय याचं सुद्धा भान नाही राहिलं.
म्हणजे त्या राधेची पप्पी घेतली का?
दोन पप्प्या घेतल्या, मिठ्या मारल्या, वरून म्हणतो चला आपण झापात जाऊ.
काय सांगते म्हणजे झापात जाऊ म्हणले का?
हा मग
बरं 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 ए बरं झालं तू सांगितलं ग स्वाती. तू ये ना जाय आता.
मी चाललेच आहे आता, मला काम पडले मावाले.
हा बरं बरं हा.
येऊ का?
हम्म. म्हणजे घरचं टोपलं याला गोड लागत नाही काय? हा घरच्या भाकरी टाकून शिळ्या भाकरी खायला जातो लोकांच्या. थांबा आता तोकडे ना आणि त्या राधीकडे बी पाहते चांगली.
ऐ राधे राधे,
आई ग बासना, आई ग, अगं लय कळ लागली, नका ना हो नका.
अगं थांब एकच मिनिट, अगं थांब ना जरा. हा राधे, झालं बघ मोकळा एकदाचा.
हं? हा कपडे सावरा ना.
कपडे सावरले. ये येतो ये,
हा आलो आले, चला.
चैन लावू दे का. हा बघ राधे, काय पण म्हण बरं का, इतक्या दिवसात नाही ना आज खरा मोकळा झालो बघ.
हं? हा ना एकदम.
हे बरं एकदा बसू आता जरा थोडं. एकदम म्हणून काय विचारती
तुम्ही तर अशी या बळे हो लगेच. तुम्ही राक्षस आहे का काय?
का ग, काय झालं?
अहो एवढं कळ लागोस तो का तू का तू हं?
राधे, तू एवढं मला प्रेम देतेस ना म्हणून तर मी तुझ्यावर प्रेम करतो.
हम्म
ती शांती आहे ना, काय ती भंगार आहे ती साली, ते आहे ना असं प्रेमच देत नाही बघ.
हम्म नाही
हे म्हणून तर तुझ्यावर माझा लय जीव आहे बघ.
पण मी चांगले देते ना.
हा मग राधे, तू एवढं प्रेम देतेस ना म्हणून बघ मी पण निवांत राहतो.
हम्म
ती शांती आहे ना, तिच्या आईला तिला नुसता असा हात जरी अंगावर टाकला ना लगेच इवाळते.
हम्म
हात काढा तिकडे, मलाच कंटाळा आलाय आज आहे ना, माझं अंग दुखतंय. हे असली बायको असते का मला सांग बरं?
म्हणजे ती माझ्यासारखं प्रेम देतच नाही.
नाही ना,
हा ना,
तू प्रेम देते ना म्हणून तर मी ना तुला भेटायसाठी काय पण करू शकतो.
हा ना.
हा
पण मी म्हणूनच मला तुम्ही निंदायला बोलवेल होता हा ना.
हा मग आणि काय निंदण्यासारखं काय आहे मला सांग बरं तिथं.
काही नाही त्याच्यात, गबाळाही नाही.
आणि मग मुद्दाम निंदायला बोलवतो मी.
हो
तुला कळत कसं नाही?
मी काय म्हणते ऐका ना, आता मला आहे ना थोडा थकवा आला, थोड्या वेळ तुमच्या खांद्यावर झोपते.
हा बोल. हा झोप झोप बिंदा झोप खांद्यावर, तू काळजी करू नको काय.
नाही नाही
हा तू झोप मस्तपैकी.
तुमची शांती येणार नाही ना.
अगं कोण नाही येत इकडं, या शेड मध्ये कोण येतंय मरायला?
याचा मुडदा बसवला याचा. हम्म हम्म.
झोप झोप तू बिंदास झोप. हा,
हम्म.
इड बसले काय?
काळजी करू नको तू, मी आहे ना इथं. गंगाराम असताना कशाला काळजी करते? चांगली झोप काढ, झोप तू बिंदास झोप.
झोपली का राधे? झोपली राधे? तुला लय गाढ झोपली ला झोप लागली असेल आहे ना? का ग ए राधे?
शांते, अय शांते, तू कशाला इकडे आली?
हम्म उपटायला गवात सोयाबीनी मधलं.
कशाला आली? अय ती झाले सगळं काढून सोयाबीन मधलं.
हा ना,
हा शांते, तुझं जुलाब थांबले का?
हा हा जुलाब ना कधीच थांबले माई.
हा थांबले ना?
हा
काय त्रास नाही ना होत तुला?
नाही नाही, काही काळजी नका करू तुम्ही, मी एकदम क्लिअर झाले आता.
हे काय झालं माहितीये का, हे राधेच्या डोळ्यात आहे ना कचरा गेला, तो काढत होतो मी, असं फुकून काढत होतो.
हा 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 ना राधे, काय गेलं बाई डोळ्यात?
हा
ते काहीतरी उडाला असं वाऱ्यानं ते मध्ये गेलत.
हा ना, मी काढू का?
नको.
निघाला का मग?
हम्म, निघाल.
हा बरं चाल, मानावऱ्याला भारी येतं काढता.
नाही काढाय चांगलं आहे.
कचरा आहे ना डोळ्यातलं, ते लय भारी काढी त्या.
हम्म. जिबीनं काढलं त्यानं.
जिबीने काढलं का?
मग कचरा निघतच नव्हता, फुकला लय वेळा पण निघत नव्हता ते.
हा ना, हम्म मग फुकून दिलं का चांगलं?
हा
हा ना, आता बरं वाटलं असेल ना तुला?
मला काय वाटलं, बरं वाटलं म्हणजे डोळ्याला.
हा म्हणजे आधी खडळत असेल ना डोळा, मग आता बरं वाटलं ना?
हा. हम्म, बरं.
हा का हो?
गार पडला आता.
होय, मला का मारायला लागली तू?
गार पडलं का? का मारायला लागले?
हा अगं एखाद्याला मदत केली तर काय होतंय?
बर,
तुझ्या जर डोळ्यात गेला असता तसा कचरा
कोणाला मदत?
हो
हा
तर मी काढलाच असता.
शांत शांताबाई, तसं आमच्या दोघांचं काही नाही बरं का बाई.
हा हा ना, का ग ए भवानी राधे, तरी म्हणले का माझ्या इकडं कामाला सांगितल्यावर कशी हसत हसत कामाला येते, ये चाळे करायला येते काय तू?
काय?
हा ना ग?
अय शांते, काय बोलते तू? काय बोलते काय?
हा आणि तुला तुला तर ना तुला
हो पाव.
अय शांते, काठी खाली घे.
तुला तर मी आता घरी जाऊन पाहणार आहे. फक्त आता हिला जाऊ दे, नाही तो कंपार्ट मोडलं ना तर मी नावाची ना शांती नाही. तिकडं कुठं चालला? इडं उभा राय राय इडं उभा,
हो नका शांताबाई, नका मारू.
नका मारू. ए तुला काय ग कळ लागत एवढी? नका मारू. हा हा ना, तू काय इडं हे चाळे करायला येते का ग?
गरीब आहे. हम्म.
हा ना,
अ
कसलं चाळ काय चाळ?
नवऱ्याला कंपनीत काढून देती. हा मला सांगितलं ना त्या स्वातीनी सगळं, सोयाबीन ती तिच्या खालच्या वावरात गेली होती, ती तिकून आली तेव्हा तुम्ही या राधीचे मुके घेत होते.
काय?
हा राधे तुम्हाला लय आवडती आणि मला एक पप्पी दे.
नाही नाही.
हा आणि आता मी मा या डोळ्यांनी पाहिलं. हा तिला म्हण इथं खांद्यावर डोकं ठेव, मी तुला झोपी लावितो. एवढी तिला भारी झोप येते तुमच्या खांद्यावर का हो? हा मला कधी खांदा दिला का? हा दिला मला कधी खांदा?
हा आणि वरून काय सांगत होते तिला?
काय काय सांग काय सांगितलं?
काय सांगितलं? काय सांगितलं? माय बायको शांती मला हात बोट लावून नाही देत.
हा
इकडं वय तू, उत्तर खाली, उतर खाली.
हे काय इथं इथं थांबलं.
हा माय बायको शांती मला कधी हात बोट लावून देत नाही. अशी मुरका मारी ती, माझं हे दुखत, माझं ते दुखत. म्हणजे तुम्ही काय इड माज जिरवायला?
अ शांते, तू दुसऱ्यांसमोर काय नवऱ्याची इज्जत काढते का मग?
हा राधीपाशी राधीपाशी जिरवायला जिरवायला येते का? हा का ग भवाने, तुला लाज नाही का?
शांते,
दुसऱ्याच्या परपंचात का विष कालवी ती का? तुला काय तो नवरा कमी पडला का ग?
नाही नाही, ऐक ऐक शांती ऐक,
सटवे गाव जाणे. हा शांती ऐक म्हणती वरून.
यांनीच मला इकडं आणलं.
हा तुला लाज नाही वाटली का? तो लाख म्हणल चाल, तो जावा का गु खायला?
अगं मी नाही म्हणत होते बाई.
हा ना, अगं लाज कुठं ठेवली?
हम्म
सोन्यासारखा नवरा आहे, पोर आहे तुला, तू काय अशी लोकांखाली पडती का ना गे टवळे?
नाही.
हे राधे, तू ये ना आता, तुला आता मी इकडं काही बोलत नाही.
हम्म
संध्याकाळी तो नवऱ्याकडे येते आणि तो नवऱ्याला सगळं सांगते. म्हणाल तू काय कमी पडला काय म्हणाल या राधीला? हा माया नवऱ्या खाली जाती म्हणाल तांगड्या द्यायला का ग?
ए ए शांते, कशाला त्या बिचारी राधीला बोलते तू?
हा या बाय, तुम्ही तर आता आहे ना एक शब्द काढायचा ना, एक शब्द आमचं बोलणं चालू असताना बोलायचं नाही, शिस्तीत सांगू देते.
हो
गप उभं राहायचं, काय गप उभं राहायचं.
अ राहिलं ना उभा.
हा
शांता, अं, माझ्या नवऱ्याला काय म्हण नका, मला मारील हानील तो उचकून देईल.
हुसकून नाही, त्यांनी तुला जिवंत खड्डा खणून गाडायला पाहिजे.
अगं माझ्या पोरांक कोण पाहिजे शांताबाई?
हा कुठं चालला अगं ए भवाने? दोन पोरं आहे तुला सोन्यासारखे, तुला लाज वाटत का दुसऱ्याच्या संसारात विष काली ती? इड मान नवऱ्या खाली आली आहे करायला का ग? तुला तो नवरा कमी पडला का? हा
शांते, मी तोया पाया पडते, पण माझ्या घरी काही येऊ नको.
या बाय, माय पाय काय सुजले नाही, माय पाया नको पडू तू. पण मी ना तू फक्त आता घरी जाय आणि संध्याकाळी ना तो नवऱ्याकडे तो सगळं सांगून देते तो काय काय चाळे केले.
अगं माझा परपंच वाऱ्यावर जाईल सोन्यासारखे, दोन लेकर आहे मला.
हा हा तुला तो परपंचाची कशी काळजी वाटती आणि दुसऱ्याचे परपंच मोडी ती त्याचं काय नाही वाटत का तुला? हा माझ्या नवऱ्या संग लफडं करीती म्हणजे माझा परपंच तू मोडी ती, त्याची नाही शरम वाटत का ग तुला?
जाऊ दे, आता झाली चुकी, आता नाही होत.
हा एवढी बोलू राहिली तू. हा पण मी आहे ना तुला आता एवढा एक शब्द बोलणार नाही, फक्त संध्याकाळी ना घरी येते आता मी. हा तू जा, हा तू जाय आता बरं का, तू आता जाय, तू फक्त पाहायचं आता पुढं काय होतं ते.
नको येऊ बाई. हा.
तुला जर मी सुखाची नांदून देईल तर मी नावाची शांती नाही मग. हा काय बोलती वरून म्हणते मी पाया पडते. हे कुठं गेलं? हा काय इकडं व इकडं तिकडं कुठं चालला तू? हा माझ्या मागं लपवतो वरून.
ए शांते, शांते, तू मला का मारायला लागली पण तू?
हा हाय शांती. हा बोल बोल पटक्यान.
तू
राधीच तो काय काय आहे? घरची भाकर गोड नाही लागत का?
हा काय कमी मामध्ये? नीट उत्तर द्यायचे ना, जे जे प्रश्न विचारील त्याचे उत्तर द्यायचे.
व मग बोललो पण तर देते का तू मला?
आणि माय डोळ्यात डोळे घालून बोलायचं काय?
आई काय डोळ्याचा डोळा घालतोय?
हा तिकडं थोबाड नाही करायचा. हा बोला बोला लवकर.
हो.
बोला.
काय काय बोलू काय बोलू?
हम्म हम्म
मला एक सांग, तुला कोणी सांगितलं ग?
काय सांगितलं कोण?
हा
मला कोणी का होईना सांग, पण मी मा ह्या डोळ्यांनी पाहिलं, ह्या दोन्ही डोळ्यांनी. हा तिच्या पप्प्या काय घेतो, तिला खांद्यावर काय झोपितो, हा वरून म्हणतो माझी बायको मला हातबोट लावून नाही देत. हा कुठं कुठं कमी पडले मी, मी कुठं कमी पडले?
ए मारती कशाला मग?
हा मारती नाही का तू? काय आता आरती घेऊन का पूजा करू का मी? हा एवढं डोळ्यांनी चित्र पाहून. हा
नाही माझं चुकलं काय? काय चुकलं ती तरी सांग.
अरे थोबाड तोंड्या, वरून म्हणून राहिलाय माझं काय चुकलं? हा म्हणजे वरून मला प्रश्न विचार, लाज वाटू दे ना थोडी तुला प्रश्न विचारतानी.
हा मग
हा जर मी अशी वागले असते तर तो मला घरात ठेवला असतं काय? नालायका ठेवला असतं का रे? हा मला मला तर लगेच म्हणला असता पहिली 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 पिशी भर, पहिली पिशी भर म्हणला असता.
तू मारते कशाला? आयो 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 अय शांते, अय शांते,
हा तो बापाच्या घरी निघून जाय.
ए शांते, मारू नको काय, मारू नको.
हा आता तोय पिशी कोण भरील? हा तुला कोण हाकलील घरातून का रे?
मग आता काय मला घरात टाकलते का?
हा वरून वरून थोबाड, हा वरून थोबाड करून, वरून थोबाड करून.
ए I I I I I ए अगं मारतेस काय?
हा मारती नाही तुला आता आहे ना घरामाग खड्डा खणीते. हा आणि त्या खड्ड्यामध्ये जिवंत तू समाधी घेते, गाडून टाकते तुला आता. हा एवढं माझं टाळ कसं टाकलंय आता. हा मारायचाच तुला मी खतमच करणार आहे आता.
काय मला काय मारायचा विचार केलास का काय?
असा नवरा नसला ना रांडकी राहील मी. हा तोय नावा जीवानी आणि पोरांना सांभाळील तेवढी मायामध्ये धमक आहे. बायन खाली पडण्यापेक्षा आहे ना तू असं गेला ना वर तांगड्या करून ते बरं मला परवडेल. हा वरून मला धाका ठेवतो. हा
ए शांते, लय बोलतीस आणि मारायला लागलीस खुशाल तू.
लय बोलते लय बोलते.
हा ए शांते,
हा म्हणजे चुकी करून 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 तू तर आता आहे ना तू मला आहे ना लयच डोकं मा. तू आता चाल घरी चाल, तू आता चाल, तू आता घरी चाल.
ए शांते, आयो आयो शांते थांब, आयो ए शांते शांत शांत, ए शांते, आयो आयो आयो, ए शांते, मेलो मेलो.
आयो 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 बाबू निघ तू. हा पळू नको पळू नको तू. ए नालायक थांब, पळू नको तू. हा हा मेलो मेलो.